नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार दरवर्षी चार येतात, पण अधिक महिना असला म्हणजे एक गुरुवार आणखी वाढतो. म्हणून यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवारला सुरुवात झाली होती, मात्र उद्यापन किंवा शेवटचा गुरुवार हा दोन हजार चोवीसमध्ये जात आहे आणि त्यातही अमावस्येच्या दिवशी जात आहे. तर मग अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का, उद्यापन कसे करावे, उद्यापनाची विधी काय आहे आणि उद्यापन करतेवेळी महिलांना वाण कोणतं द्यावं, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि अमावस्येबद्दलच्या तुमच्या मनातील जेही प्रश्न असेल तर त्या संबंधीची संपूर्ण माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपल्याला दरवर्षीपेक्षा एक गुरुवार जास्त मिळालेला आहे आणि तोही शेवटचा गुरुवार अमावस्येच्या दिवशी येत आहे. तर हा अतिशय शुभ योग समजला जातो, कारण अमावस्येच्या दिवशीच आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो. अमावस्येच्या दिवशी केलेलं लक्ष्मीपूजन शुभ मानलं जातं आणि आपल्या ज्याही इच्छा असेल तर त्या पूर्ण होतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का, लक्ष्मीपूजन करावे का, स्त्रियांना वाण द्यावे का, तर या सर्व गोष्टी तुम्ही अवश्य करू शकता. आणि अमावस्येचा जो कालावधी आहे तोही तुम्हाला सांगणारच आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी व्रताचे उद्यापन करणे अतिशय शुभ आहे, तर त्यामुळे अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी उद्यापन करू शकता. चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी कोणाला प्रश्न असेल चौथ्या गुरुवारी करायचे का की पाचव्या गुरुवारी करायचे, तर अवश्य सर्वांनी पाचव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करा. आणि ज्याप्रमाणे आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन करतो त्याचप्रमाणे या दिवशी सुद्धा लक्ष्मीपूजन करा, कारण गुरुवार हा अमावस्येच्या दिवशी आलेला आहे आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचं महालक्ष्मीचं पूजन केले जाते, म्हणून त्याचप्रमाणे पूजन करा. तर जर तुमच्या मनातला प्रश्न असेल की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करू नये, तर हा प्रश्न चुकीचा आहे. म्हणून तुम्ही अमावस्येच्या दिवशी सुद्धा उद्यापन करू शकता आणि स्त्रियांना वाण सुद्धा देऊ शकता. म्हणून कोणत्याही स्त्रियांनी अमावस्या आहे म्हणून एकमेकांच्या घरी वाणासाठी जाऊ नये असा विचार करू नका, कारण अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला वाण मिळत असेल तर हा महालक्ष्मीचा दिवस आहे, तर ते वाण सुद्धा तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरू शकते. तर त्यामुळे तुम्ही अवश्य उद्यापन करा आणि एकमेकींकडे वाणासाठी सुद्धा जा. अमावस्येचा कालावधी जर बघितला तर दहा जानेवारीला अमावस्या सुरू होईल रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी आणि अकरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे अमावस्या ज्यावेळी आपण हे पूजन करतो तर त्यावेळी हे पूजन संध्याकाळचंच असते किंवा हळदी कुंकू म्हणा किंवा वाण जे आपण स्त्रियांना देतो, सवाशिणींना देतो, तर हे आपण संध्याकाळच्या वेळी करतो किंवा कोणी कोणी दुपारी सुद्धा करत असेल.
पण संध्याकाळच्या वेळीच करा, कारण ही वेळ लक्ष्मीपूजनाची असते आणि आपल्या घरी जर सवाशिनी येत असेल तर आपण सहजच म्हणतो की आपल्या घरी लक्ष्मी आली आहे आणि तिला हळद कुंकू आणि काहीतरी तिच्या हाती वाण दिल्याशिवाय आपण जाऊ देत नाही. त्यामुळे ही वेळ जी आहे ती अतिशय शुभ वेळ आहे. तर त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करा, स्त्रियांना वाण द्या आणि महालक्ष्मी व्रताची पुस्तिका अवश्य द्या. बऱ्याच जणांना प्रश्न असते की जी महालक्ष्मी व्रताची पुस्तिका असेल तर ती पुस्तिका व्रत झाल्यानंतर त्या पुस्तिकेचं काय करावं, तर ती पुस्तिका तुम्ही कुणाला वाणामध्ये देऊ शकता. तसंही महालक्ष्मीचं व्रत असू द्या किंवा आपण श्री स्वामी समर्थांचे जरी व्रत केले तरी त्या गुरुवारचे व्रत आपण त्यांची पुस्तिका वाटत असतो, त्याला गुरुचरित्र पारायण म्हणतात. आणि हे पारायणाची पुस्तिका जी आहे ते आपण व्रत झाल्यानंतर जर उद्यापन करत असू तर त्याचे सुद्धा पुस्तिका आपण वाटत असतो. तर त्यामुळे ही पुस्तिका सुद्धा तुम्ही वाणामध्ये स्त्रियांना देऊ शकता. अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे. आता उद्यापनाची शास्त्रोक्त विधी काय आहे, उद्यापन कसे करावे याविषयीची माहिती जाणून घेऊया. आता मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुवासिनी स्त्रियांनी, कुमारिकांनी, मुलांनी, पुरुषांनी, विधवा स्त्रियांनी, प्रत्येकाने ज्या ज्यांनी कोणी केले असेल, मात्र उद्यापन कसे करावे, कुमारिकांनी कसे करावे, सुवासिनींनी कसे करावे, विधवांनी कसे करावे, पुरुषांनी कसे करावे किंवा मुलांनी कसे करावे, तर ज्याप्रमाणे आपली आई किंवा आपल्या घरातील मोठी व्यक्ती उद्यापन करत असेल तर त्याचप्रमाणे करावी. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे फक्त विधवा स्त्रियांनी उद्यापन करतेवेळी काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही महालक्ष्मीचे व्रत पूर्ण केले आहे, पण तुम्ही सवाशिनीची ओटी भरू नये, कारण आपल्या समाजामध्ये बैर बरेचसे गैरसमज आहे, तर त्यामुळे त्या गैरसमजामध्ये आपण आपली भर टाकू नये म्हणून तुम्ही उद्यापन अवश्य करा महालक्ष्मीच्या व्रताचे. आणि तुम्ही पाच कुमारिकांना, पाच कुमार छोट्या मुलांना किंवा मोठ्या मुलांना जेवायला बोलावलं, आपल्या घरी अन्नदान किंवा भोजनदान दिलं तरी चालेल. पाच मुलींना अन्नदान भोजनदान त्यांनासुद्धा द्या. आणि जेही तुम्हाला वाण द्यायचं असेल, त्यांची ओटी भरायची असेल तर तुम्ही कुमारिका मुलींची ओटी भरू शकता. मात्र तुम्ही सवाशिनींची ओटी भरू नये आणि तुम्ही देवीची ओटीसुद्धा भरू शकता. आता सवाशिनी स्त्रियांनी ज्याप्रमाणे उद्यापन आपण करतो त्याचप्रमाणे उद्यापन करायचे. उद्यापनाची विधी सांगणारच आहे, पण ह्या ज्या काही गोष्टी आहे तर त्या अवश्य लक्षात ठेवा की सवाशिनींनी उद्यापन करतेवेळी तुम्ही विवाहित स्त्रियांची ओटी भरू शकता, त्यांना हळदी कुंकवासाठी बोलवू शकता आणि कुमारिकांची सुद्धा ओटी भरू शकता. त्यानंतर पुरुषांनी सुद्धा कुमारिकांची किंवा सवाशिनींची ओटी भरली तरी चालेल. आणि जर मुलांनी हे व्रत केलं असेल तर उद्यापन करतेवेळी तुम्ही पाच मुलींना कुमारिकांना आपल्या घरी भोजनदान द्यावं आणि सवाशिनींची ओटी भरली तरी चालेल. पण बरेचसे मुलं असं करत नाही, तर त्यामुळे आपल्या घरी आपल्या आईला किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ज्या पद्धतीने उद्यापन पूर्ण करता त्याप्रमाणे तुमच्या विधीनुसार हे उद्यापन करा. मात्र अवश्य पाच कुमारिकांना आपल्या घरी भोजनदानासाठी बोलवा. तर या उद्यापनाच्या काही खास गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, कारण बऱ्याच जणांना माहिती राहत नाही, तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि या पद्धतीने उद्यापन करा. आता उद्यापनाची विधी काय आहे, तर ज्याप्रमाणे आपण प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे त्याचप्रमाणे या गुरुवारी सुद्धा आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडायची आहे. त्यामध्ये तुम्ही जर मागच्या गुरुवारी कोणत्याही चुका केल्या असेल तर या गुरुवारी आणि म्हणजे शेवटच्या गुरुवारी अशी एकही अजिबात चूक करू नये. तसे पूजा करते वेळी काही वस्तूंची उपलब्धता नसल्यामुळे आपण ती वस्तू पूजनामध्ये ठेवू शकलो नाही, या पद्धतीच्या ज्या चुका आहेत तर त्या शेवटच्या गुरुवारी अजिबात करू नये. जर कोणत्याही प्रकारच्या साहित्याची उपलब्धता तुमच्याकडे नसेल किंवा कमतरता असेल तर सर्वात आधी ती आदल्या दिवशी खरेदी करावी आणि पूजनामध्ये अवश्य ठेवावी. आणि प्रत्येक गुरुवारी आपण ज्या पद्धतीने मनोभावाने पूजा मांडलेली आहे त्याच पद्धतीने ही पूजा मांडावी. सर्वात आधी आपली आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. चौरंग पूजनासाठी चौरंग ठेवावा, त्याभोवती रांगोळी काढावी, महालक्ष्मीचे पावले काढावीत किंवा स्वस्तिक काढलं तरी चालेल. आणि चौरंगावर लाल कपडा किंवा लाल रंगाची चुनरी टाकून आपण ही पूजा चौरंगावर मांडावी. लाल रंगाचा कपडा हा शक्यतोवर कॉटनचा असावा, सुती असावा. पूजनासाठी सुती कपडा वापरणे शुभ मानलं जातं, म्हणून पूजनासाठी नेहमी सुती कपड्याचाच वापर करावा. चौरंगावर तांदूळ तांदूळाने अष्टकमल काढावं आणि त्यावर हळद कुंकू वाहावं आणि त्यावर कलश स्थापित करावा. कलश हा शुद्ध पाण्याने भरलेला असावा. कलशामध्ये दुर्वा, सुपारी आणि एक शिक्का टाकावा. तसेच तुम्ही थोडं गुलाबजल, कापूर आणि तुळशीचे पाणी सुद्धा टाकू शकता. असं म्हणतात की जो कलश आपण पूजनामध्ये पाण्याने भरून ठेवतो तर तो पूजन झाल्यानंतर ते पाणी राहत नाही, तर ते तीर्थ बनतं आणि त्या तीर्थामध्ये असे काही गुणसत्व येतात किंवा असे काही अशी काही शक्ती निर्माण होते की ते पाणी प्यायल्यामुळे आपल्याला जे प्रॉब्लेम असेल तर ते प्रॉब्लेम दूर होतात. आपण मंदिरामध्ये ज्यावेळी जातो तर सर्वात आधी मंदिरामध्ये आपल्या हातावर देवापुढे ठेवलेलं तीर्थ जे असेल तर ते आपल्या हातावर देतात आणि ते पाणी आपल्याला प्यायला लावतात आणि आपण आपल्या सर्व डोक्यावरून आपल्या डोळ्यांना वगैरे डोक्याला वगैरे लावतो. तर त्या पाण्यामध्ये ती शक्ती निर्माण होते की ती आपल्या बॉडीला शांत करते, आपल्या शरीराला शांत करते. म्हणून हे जे पाणी आहे किंवा हा जो कलशामध्ये हे जे आपण पाणी भरून ठेवलेलं आहे तर ते पाणी पूजन झाल्यानंतर अवश्य आपल्या घरातील लोकांना एक कप द्या किंवा तीर्थाप्रमाणे दिलं तरी चालेल, पण अवश्य ते पाणी आपल्या घरातील लोकांना प्यायला द्यावं. आणि अशा पद्धतीने पूजनामध्ये कलश स्थापित करावा आणि त्यावर विड्याची पाने किंवा आंब्याची पाने आणि त्यावर एक नारळ स्थापित करावा. त्याआधी कलशावर स्वस्तिक काढावं किंवा मग कलशावर हळदी कुंकवाची बोटे अवश्य लावावी.
अशा पद्धतीने कलश स्थापित करून घ्यावा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की कलशावर जे आपण नारळ ठेवलेला आहे तर ते महालक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला त्याला पूजायचं आहे, तर मग आपण त्याला महालक्ष्मीला ज्याप्रमाणे आपण सजवतो, नाकामध्ये नथ वगैरे डोळे वगैरे करतो, तर त्याच पद्धतीने तुम्ही नारळाला सजवू शकता आणि ते नारळ तुम्ही पूजनामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने कलश स्थापित करून घ्यावा. कलशाभोवती विड्याची पाने ठेवावी. विड्यावर काय काय ठेवावं तर विड्यावर सुपारी, खारीक, बदाम आणि एक शिक्का आणि खोबरं. तसेच खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते ती सुद्धा तुम्ही पूजनामध्ये भरून ठेवू शकता. त्या वाटीमध्ये काय भरावं तर चणे आणि गूळ हा जो प्रसाद आहे तो त्या वाटीमध्ये भरावा आणि पूजनामध्ये ठेवावा. त्यानंतर पूजनासाठी लागतात फळे. तर कोणत्याही प्रकारचे पाच फळे तुम्ही पूजनामध्ये ठेवू शकता, मात्र आंबट फळ ठेवू नये. केळीची एक फणी ठेवली तरी चालेल आणि यासोबतच आणखी दोन किंवा तीन फळं ठेवली तरी चालेल. त्यानंतर महालक्ष्मीची जर मूर्ती असेल तर मूर्ती पंचामृताने अभिषेक करून पूजनामध्ये ठेवावी आणि फोटो असेल तर स्वच्छ कापडाने पुसून तो पूजनामध्ये ठेवावा. आणि अशा पद्धतीने संपूर्ण पूजाविधी मांडून घ्यायची. त्यानंतर महालक्ष्मीला आणि जेही तुम्ही पूजनामध्ये ते फोटो वगैरे ठेवले असेल तर त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून फुले वाहावीत आणि अशा पद्धतीने पूजाविधी मांडून घ्यावी. त्यानंतर संपूर्ण जे पूजनाची विधी आहे ती संपन्न करावी. आणि शेवटचा गुरुवार असल्यामुळे महालक्ष्मीसाठी अवश्य पुरणपोळीचाच नैवेद्य बनवावा. यासोबतच करंजा आणि अनारसे अवश्य बनवावे. पाच पाचच बनवावे, कारण देवांना करंजा आणि अनारसे असं म्हणतात की खूप जास्त आवडतात. तर पूजनासाठी करंजीचा आणि अनारशाचा मान असतो, म्हणून तुम्ही पूजनामध्ये कन करंजा आणि अनारसे अवश्य ठेवावे. यासोबतच दुधापासून जेही मिठाई बनवलेली असेल तर ती मिठाईसुद्धा पूजनामध्ये ठेवावी आणि आपल्या घरी खिरीचा प्रसाद अवश्य बनवावा. आता अशा शास्त्रोक्त पद्धतीने ही पूजा मांडून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये काही कमी जास्त वाटत असेल तर ते सुद्धा ॲड करावं. आणखी एक विशेष आणि महत्त्वाची गोष्ट आपण विसरलेलो आहे तर ती म्हणजे महालक्ष्मीची ओटी. तर पूजनामध्ये महालक्ष्मीची ओटी न विसरता अवश्य ठेवावी. ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य हवं आहे तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर या व्हिडिओमध्ये मी ती रिपीट करणार नाही. तर अशा पद्धतीने आता आपली पूजा मांडून झालेली आहे आणि त्यानंतर धूप दीप कापूर जाळून महालक्ष्मीची आरती करायची आहे. महालक्ष्मीची आरती, कथा वाचन, पोथी वाचन आणि जर तुम्हाला मंत्रजाप करायचा असेल तर मंत्रजापसुद्धा तुम्ही करू शकता. आता ही पूजा कधी मांडायची आहे तर ज्याप्रमाणे आपण दर गुरुवारी पूजा विधी मांडलेली आहे तर त्याच वेळेवर ही पूजा मांडायची. तुम्ही सकाळीसुद्धा मांडू शकता किंवा मग रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळीसुद्धा ही पूजा तुम्ही मांडू शकता. अशा प्रकारे संपूर्ण पूजा संपन्न झाल्यानंतर आपल्याला ज्याही सवाशिनींना कुमारिकांना बोलवायचं असेल तर अशा स्त्रियांना संध्याकाळच्या वेळी घरी बोलावं आणि त्यांना हळद कुंकू आणि त्यांना वाण देऊन आणि महालक्ष्मी व्रताची पुस्तिका देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि अशा प्रकारे आपलं जे व्रत आहे तर ते संपन्न करावं, म्हणजेच व्रताचे उद्यापन करावे.
ही आहे संपूर्ण महालक्ष्मी व्रताची उद्यापनाची विधी. तर अशा पद्धतीने तुम्ही महालक्ष्मी व्रताचं उद्यापन अमावस्येच्या दिवशी करू शकता. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही उद्यापन करत असाल तर निश्चितच त्याचा तुम्हाला जास्त चांगला फायदा मिळतो आणि आपण केलेल्या व्रताचा चांगल्या प्रकारे आपल्याला फळसुद्धा मिळते. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. महालक्ष्मी व्रताचं फळ तुम्हाला मिळो की नाही मिळो, पण आपण ज्या भावनेने महालक्ष्मीचं व्रत केलेलं आहे तर महालक्ष्मी त्याचं तुम्हाला निश्चितच कधी ना कधी ज्यावेळी तुम्हाला गरज पडेल तर त्यावेळी निश्चितच महालक्ष्मी फळ देईल. तर तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आपण लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.